हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. तर कसे आहेत सगळे? नमस्कार सगळ्यांना. तर चला आज हॉटेलसारखी पालक पनीर बनवायची आपल्याला. तर त्यासाठी मी इथं घेतलेला आहे कांदा, कांदा घेतलेला आहे. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या घेतल्या तिथं चार पाच, हिरवी मिरची घेतली आहे, अद्रक घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता हे सगळं आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. चला आता उशीर झालेला आहे, पटकन काहीतरी बनवून खायचं आहे पोटाला म्हणून बनवायचं नाही, तर आपल्या घरातले सगळे सगळेजण व्यवस्थित जेवले पाहिजे म्हणून हा बेत करायचा आहे. कारण उशीर झाला म्हणून आपल्याला आळस करून चालत नाही. गृहिणी म्हणले की सगळ्यांचा विचार केलाच पाहिजे, आपल्यापुरतं चालत नाही. याच्यात चवीपुरतं मीठ टाकत आहे मी. तर आता आपण हे वाटण करून घेऊया. तर आपली ही प्युरी झालेली आहे. आता तुम्ही बघू शकता इथं मी घेतलेली आहे एक कढई. तुम्ही याच्यामध्ये कांदा चिरून टाकू शकता बारीक एकदम, टोमॅटो पण एकदम बारीक चिरून टाकू शकता, जसं तुम्हाला जे पा जसं पाहिजे आहे तसं. तर आता इथं मी चार माप तेल टाकलेलं आहे, कारण आपल्याला पालक पनीर बनवायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला आता काही टाकायचं नाही आहे, डायरेक्ट आपण ही वाटण जे केलेलं आहे ते टाकणार आहे. आता आपण छान ग्रेव्ही तेलामध्ये परतून घ्यायचे, चांगलं असं तेल सुटेपर्यंत ह्या मसाल्याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर चला भूक लागली, पटकन काहीतरी झटकीपट अशी रेसिपी आहे, हाॅटेल स्टाईल आपली पालक पनीरची रेसिपी आहे. बघताय काय, तर पटकन आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा आपले व्हिडिओ कसे असते ते. आपली काही जास्त अपेक्षा नाही आहे, व्ह्यूज जास्त आले पाहिजे असं काही नाही, जे आहे त्याच्यात समाधान आहे आपण. तर आता हे छान ह्याला आपण झाकण लावून घेऊया. तर आपण एक पालकाची गड्डी आणली होती आता, आता खूप छान आणि फ्रेश होती. तर हे पालक अशा पद्धतीने मी तोडून घेतलेला आहे, नीट केलं आहे, स्वच्छ धुवून आणि उकळत्या पाण्यात थोडंसं असं शिजवून घेतलेला आहे पालक. तर आता हा पालक आपल्याला मिक्सरमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर आपण पालक आता अशा पद्धतीने बारीक करून घेतलेला आहे. तर आता आपल्या मसाल्याला तेल सुटले का हे बघायचं आपल्याला. वा, मस्त असा मसाला परतून होत आहे. अजून थोडा मसाला परतून झालाच पाहिजे, कारण कच्चा कच्चा दिसतोय.
आता याच्यामध्ये आपण ह्या मसाल्यामध्ये टाकणार आहे एक चमचा हळद, त्यानंतर हलकंसं मिरची पावडर टाकणार, बस एवढंच टाकायचं आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकलेली होती. लाल मिरची पावडर ह्याच्यासाठी टाकली की लाल आणि हिरवा कलर थोडा वेगळा दिसला पाहिजे आणि अजून आपला मसाला छान परतला पाहिजे. बघू शकताय आता आपल्याला मसाल्याला आपल्या तरी कशी आलेली आहे, तेल किती छान असं सुटलेलं आहे, हे बघा. मागं घेऊ का
हम्म.
छान असं आपलं हे झालेलं आहे फ्राय करून. आता याच्यामध्ये आपल्याला जो आपण पालक जो वाटलेला आहे ते टाकायचा आहे. तर हा आता पालक आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेला होता, शिजवून घेतलेला पालक आहे आधी हा. आणि आता हा पालक मस्त असं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. ते म्हणलं तर आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. तर मी ह्याच्यात कमीत कमी एक ग्लास तरी पाणी टाकलेलं आहे. आपल्याला जास्त घट्ट करायचं नाही, कारण हा नंतर नंतर पालक घट्ट होतो. नींद नहीं. स्वयंपाक करताना असं गुणगुण गुणगुणत जरा स्वयंपाक केलं की आपलं थोडंसं प्रेम त्याच्यामध्ये हे होतं किंवा मनापासून प्रेमाचे थोडंसं म्हणतात ना आपलं एक हे असतं ना, मनापासून असं स्वयंपाक करताना थोडंसं तरी असं गुणगुण गुणगुण छान वाटतं. मला तरी आवडतं. मा तुमच्यापैकी कुणाला असं आवडतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मला खूप आवडतं स्वयंपाक करता करता असं गुणगुण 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 झालंच पाहिजे. तर आता तुम्ही बघू शकताय हॉटेलसारखी तर केलीच आहे आपण, पण हॉटेलमध्ये थोडी घट्ट बनवली जाते. मला थोडीशी पातळ भाजी बनवायची होती, कारण आज दोन भाज्या नाही आहेत, आज एकच भाजी आहे, त्यामुळं आज थोडीशी पातळ बनवलेली आहे. मला नाही वाटत अगदीच पातळ झालेली आहे म्हणून, खूप अशी मस्त झालेली आहे आपली ही भाजी.
शकताय मी पनीर इथं पॅकिंग फोडून घेत आहे, कारण मुलांची आणि साहेबांची इच्छा झाली तर आपण काय करू शकत नसतो. काहीतरी त्यांना मुलांच्या पोटात असं पण मुलं पालक खात नाहीत, तर ह्या पद्धतीने काहीतरी असं वेगळं आगळं काहीतरी आगळं वेगळं करून मुलांच्या पोटामध्ये पालक हा गेलाच पाहिजे. खास करून माझाच मुलगा खात नाही आहे, तर मला त्याच्यासाठी हे असे काहीतरी उद्योग करावे लागते आणि मग तो खातो. तर हे पनीरचं पॅकेट आणलं होतं मी, कारण तो खात नाही आहे त्याच्यासाठी तर खास मला असं काहीतरी.